नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनीनो, आपल्या सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनमोल विचार आपण ऐकले. आजचा विचार छोटा विचार आहे, पण तो फार आशयाने मोठा विषय आहे, फार मोठा विचार आहे आणि तो आपल्यापर्यंत यावा, आपल्या कानावर पडावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. कारण बाबासाहेबांनी जे जे अनमोल विचार दिलेले आहेत समाजासाठी, देशासाठी, लोकशाहीसाठी, आपल्या एकूण प्रगतीसाठी, न्यायाच्या हक्कासाठी, ते सगळे विचार आपण ऐकले आहेत. आजचा तो विषय आहे तो असा आहे की सामाजिक स्थैर्य पाहिजे, पण ज्यावेळी समाजात बदल घडवून आणण्याची निकड आहे अशा वेळी त्याचा बळी देऊन नव्हे. बाबासाहेबांनी अतिशय महत्त्वाचा हा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर की सामाजिक स्थैर्य पाहिजे, पण ज्यावेळी समाजात बदल घडवून आणण्याची निकड आहे, गरज आहे, अशा वेळी त्याचा बळी देऊन नव्हे. तर बळी देता कामा नये बाबासाहेब सांगतात. बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब या ठिकाणी आपलं वक्तव्य करतात. काय करतात पुढे असं म्हणतात बाबासाहेब की समाजातील घटकात तडजोड पाहिजे. जे घटक आहेत समाजातील त्यांच्यामध्ये तडजोड पाहिजे, पण आला या ठिकाणी, पण सामाजिक न्यायाचा बळी देऊन नव्हे. म्हणजे समाजातील घटकात तडजोड पाहिजे, पण ते कशा पद्धतीचं पाहिजे तडजोड, पण सामाजिक न्यायाचा बळी देऊन नव्हे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनमोल विचारामध्ये हा विचार मांडलेला आहे. बांधवांनो, भगिनींनो, आपण हा विचार प्रत्येकाच्या मनामनात रुजवावा. प्रत्येकाने हा विचारपूर्वक हे ऐकले आहे आणि तो महत्त्वाचं जे आहे ते महत्त्वाचं म्हणजे सामाजिक न्यायाचा बळी देऊन नव्हे असं बाबासाहेब म्हणतात. आणि म्हणून समाजातील घटकात तडजोड पाहिजे, पण ती समाजाचा बळी देता कामा नये, सामाजिक न्यायाचा बळी देऊन नव्हे असं बाबासाहेब म्हणतात. बांधवांनो, आपण ऐकलं त्याबद्दल धन्यवाद देतो. पुन्हा एकदा जय भारत, जय संविधान, जय भीम, धन्यवाद.